हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन आवर्जून जाणून घेत असतो आणि हल्ली तर अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला कोणत्या साड्या ट्रेंडमध्ये आहेत हे लगेच कळते. Cotton, chiffon, linen, georgette, organza, Jimmy Choo अशा पॅटर्नच्या साड्या सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. अशा साड्यांमध्ये न्यू कलेक्शन रोजच मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सध्या कॉटन सिल्क साड्याही खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या न्यू लेटेस्ट साडीचा फॅन्सी पॅटर्न मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशा साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा ब्युटीफुल चिनोन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या beautiful flower three D printed वर्कमध्ये असून आयव्हरी वर्कचे टचअप ऑल ओव्हर साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साड्या ड्युअल कलरमध्ये असल्याने या साड्या आणखीनच स्टनिंग आणि गॉर्जस वाटतात. या साडीवरील ब्लाऊजही अतिशय सुंदर प्रिंटेड आणि मल्टी कलर बीड्स वर्कचा आहे. ब्लाऊजच्या बॅकवर केलेली सुंदर डिझाईन खूपच उठावदार आणि क्लासी वाटते. या साड्या सिंपल जरी दिसत असल्या ना तरी या साडीवरील प्रिंटवर्क आणि ब्लाऊजवरील डिझाईनमुळे या साडीला रिच आणि रॉयल लुक मिळतो. अशा सिंपल पण सोबर लुकच्या साड्या नेहमीच मॉडर्न आणि हाय क्लास लुक देतात. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. कार्यक्रमामध्ये, पार्टी फंक्शन्समध्ये तसेच फेस्टिवलमध्ये तुम्ही अशा साड्या नेसून स्टनिंग लुक करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.